नावे नऊ कोटींचा अपहार झाल्याची माहिती समोर येते आहे. असा गुन्हा देखील दाखल झाला. नेमकी याबाबतची सत्यता काय आहे, नेमकी काय म्हणतो?
ते मला याचंच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थिती न जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचा एक म्हणजे मला तो वास्तव समजून घेण्याची गरज आहे. तर हे प्रकरण आता नाही आहे, दोन हजार चार सालापासून हे प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही हितच आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. दोन हजार चार नंतर चौदा साली मला वाटतं या सगळ्या न्यायालयाच्या त्याची सुनावणी झालेली आहे. या प्रकरणाची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं, तर मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्याविरुद्ध आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळी एक चौकशी समिती नेमली त्यांच्या आग्रहास्तव औरंगाबाद खंडपीठानं, तर तो अहवाल यांनी सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला. काय म्हणलं सर्वोच्च न्यायालयाने? Pursuant to the above order, the state has filed additional documents wherein the investigation officer has filed a report indicating that no criminal case is made out. तुम्ही कोण म्हणताय? मी म्हणत नाही. In view of the above, this petition has become infructuous. The special petition is accordingly dismissed as it has become infructuous. इतकं क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने दिली या विषयाबद्दल. त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचं रेव्ह्यू सुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटिशन अलाव केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसरून आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं. आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन की तुम्ही एकशे छप्पन तीनचा जो अधिकार तो जी एम एफ सीचा आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिकडे जा, असं डायरेक्शन नव्हतं. तर हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथपासून सुरुवात करायला पाहिजे होती, पण ते शेवटी गेले. मग राहत्याच्या जी एम एफ सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करायला लागेल. त्यांनी.